नमस्कार, मी राधिका Deepak Saree Panvel मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण आपल्या शॉपला भेट देणार आहोत. तर इथे आपल्याकडे सर्व सिंगल मॅचिंगच्या सेम साड्या अवेलेबल आहेत, तुम्ही पाहू शकता. वेगवेगळ्या रेंजच्या सिंगल मॅचिंगच्या साड्या आहेत. सेम साड्या जेवढ्या पाहिजे तेवढ्या चारशे, पाचशे, हजार, दोन हजार जेवढ्या पाहिजे तेवढ्या अवेलेबल होऊ शकतात.
पूरा
ऑर्गेन्झा सिल्क पॅटर्न आहे, पूर्ण असा लेहरियासारखा भरलेला आहे. चारशे साठ रुपयाला पडेल आणि क्वांटिटी मध्ये अवेलेबल आहे.
और ये
ऑर्गेन्झा सॉफ्ट सिल्क साडेपाचशे मध्ये येणार आहे ही साडी आणि याचा पदर वगैरे छान आहे, कलर्स आहे आणि भरपूर क्वांटिटी मध्ये अवेलेबल आहे. कॉटनची साडी आहे ही, पाचशे रुपयामध्ये येणार आहे.
पदर रहेगा.
पाचशे रुपयामध्ये छान साडी अवेलेबल आहे.
ये कॉटन सिल्क है, इरकल में तेरह सौ तीस का, गोल्डन जरी रहेगा,
इरकल मध्ये तेराशे तीस मध्ये गोल्डन जरी कॉन्ट्रास्ट मध्ये पल्लू आणि बॉर्डर अशी छान साडी आहे तेराशे तीस मध्ये. आता नवीन पॅटर्न आलेला आहे गडवाल कॉटन,
गढ़वाल कॉटन है, पूरा भरे हुए बूटी रहेगा,
पूर्ण भरलेला बुटी आहे, पदर आहे छान कॉन्ट्रास्ट मध्ये, कॉन्ट्रास्ट पदर आहे.
प्लेन ब्लाउज रहेगा,
हा प्लेन ब्लाऊज विथ बॉर्डर आणि पूर्ण बुटीने भरलेली ही साडी आहे.
बूटी भरले डिजाइन. ये सिल्क कॉटन रहेगा व्हाइट में,
व्हाईट मध्ये कॉटनची साडी आहे, छान आहे,
पूरा भरा हुआ रहेगा डिजाइन.
पूर्ण भरलेली साडी आहे व्हाईट मध्ये आणि फक्त चारशे रुपयामध्ये. पूर्ण पल्लूला एम्ब्रॉयडरी आणि ऑल ओव्हर साडी एम्ब्रॉयडरी आहे विथ ब्लाऊज.
तर आता दुसऱ्या माळ्यावरची ही बाजू आपण पाहूयात, जिथे आपल्याला प्रिंटेड साड्या सिंगल मॅचिंग मध्ये भरपूर क्वांटिटी मध्ये आहेत. हे शेल्फ मध्ये तुम्ही पाहू शकता प्रिंटेड मध्ये भरपूर साड्या ऑन the spot available आहेत. या सर्व प्रिंटेड साड्या अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे, पाचशे पर्यंतच्या रेंज मध्ये सर्व साड्या अवेलेबल आहेत. प्रिंटेड वेगवेगळ्या प्रिंट मध्ये साड्या अवेलेबल आहेत. सॉफ्ट कपड्यामध्ये प्रिंटेड साडी, चेक्स मध्ये काठ आहे. फक्त चारशे रुपयाची साडी आहे ही आणि भरपूर क्वांटिटी आपल्याकडे आता अवेलेबल आहे. क्वांटिटी दाखवू तर अशा आपल्या शॉपमध्ये सर्व रेंजच्या सर्व प्रकारच्या साड्या अवेलेबल आहेत आणि वेडिंग सीझन साठी अजूनही डेली रोज वेगवेगळा माल येत आहे, वेगवेगळ्या व्हरायटी येत आहे आणि साडी, सहावार साडी, नऊवार साडी, दहावार साडी, बारावार साडी आणि घागरे अशी भरपूर व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. तर लवकर लवकर व्हिजिट करा दीपक साडीला आणि <clears throat> wedding सीझनची खरेदी करा. धन्यवाद.